पोटाचा घेर किती पण मोठा असू द्या, तो आपला एका महिन्यात कमी होणार आहे. ह्या मी आज तुमच्यासोबत ज्या एक्सरसाइज शेअर करणार आहे ना, फक्त पाच ते सहा एक्सरसाइज आहेत, खूप सोप्या आहेत, कोणीही सहज करू शकतं. किती पण तुम्हाला कंटाळा येत असेल एक्सरसाइजचा, त्या देखील ह्या एक्सरसाइज करू शकतात. एका जागेवरती उभं राहायचंय आणि आरामात एक्सरसाइज करायच्या आहेत. कंटिन्यू एक महिनाभर करायच्या आहेत. झालं शक्यतो तर खाली पोटाने सकाळीच करायच्या आहेत, कारण की जर आपण सकाळी खाली पोट असतं आपलं, त्या टायमाला एक्सरसाइज केल्या तर आपल्या पोटाला जास्त फायदा भेटणार आहे आपल्या एक्सरसाइजचा. तुमच्याकडे वेळ नाही तर तुम्ही जेवणाच्या दोन तास अगोदर करू शकता, जेवण झाल्यावरती दोन तासानंतर कधीही करू शकता. दोन टाइम जर केल्या तर पंधरा दिवसात आपल्याला रिझल्ट भेटतो. एक महिनाभर जर केल्या तर एक टाइम करायच्या. तर जसं तुमच्याकडे वेळ आहे त्या पद्धतीने. तर आता एक्सरसाइजला सुरुवात करूया. इकडचा फॅट वाढलेला आहे, इकडची धोंद वाढलेली आहे, नक्कीच कमी होणार आहे या एक्सरसाइजने. सर्वप्रथम एक लाईक करून घ्या व्हिडिओला, आणि कोणी चॅनलवरती नवीन असाल ना, जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता करायचं काय, सर्वप्रथम पहिली एक्सरसाइज आपण अशा पद्धतीने उभा आहात. आता पायामध्ये थोडासा गॅप आहे, थोडासा इकडे आपल्याला पाय सरकवायचे अशा पद्धतीने, आणि करायचं काहीच नाही, बस आपल्याला पोट आतमध्ये ठेव खेचायचं आहे, खूप जास्त आतमध्ये खेचायचं आहे अशा पद्धतीने. आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दहा वेळेस दाखवलेली तुम्हाला. याचे वीस वीसचे तीन राऊंड करायचे, साठ वेळेस ही एक्सरसाइज करायची, वीस वीस करून असे तीन राऊंड करायचे. आता करायचे आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. इकडचा फॅट आपला लवकरात लवकर कमी होतो फक्त या सोप्या एक्सरसाइजने. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी पायामध्ये अंतर ठेवलेलं आहे, हात वरती नेले आणि मोठा श्वास घेऊन पोट आतमध्ये खेचलेलं आहे, एकदम आतमध्ये, पाठ आणि कंबर सरळ आहे. आता खाली आलेलं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ही पण एक्सरसाइजची आपल्याला तीन राऊंड करायचे वीस वीसचे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच्याने आपला इकडचा फॅट आणि इकडचा फॅट पण आपला कमी होतो या एक्सरसाइजने. आता नेक्स्ट एक्सरसाइज, पायामध्ये थोडंसं अंतर, एक, काहीच करायचं नाही, फक्त आपल्याला पायवरती उचलायचं, आपलं पोट दाबायचं आणि इथे आपल्या मा-, मांडी खाली आपल्याला एक टाळी वाजवायची, बस एवढी सोपी एक्सरसाइज आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अगदी परफेक्ट एक्सरसाइज आहे आपलं पोट कमी करण्यासाठी. दिसायला सोपी आहे पण खूप जास्त फायदा करते आपल्या पोटासाठी. ही पण आपल्याला वीस वीसचे पण आपल्याला तीन राऊंड आरामात करायचे आहेत. क्वांटिटी अजून वाढवायची आहे, जर तुम्हाला चांगलं वाटायला लागलं की अजून क्वांटिटी वाढवायची. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी हात आहेत थोडेसे असे, अ, घेतलेले आहेत आणि इथे, अ, मानेखाली मानेवरती बांधून घेतलेले आहेत. पायामध्ये थोडासा गॅप. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नॉर्मल व्हायचं आहे. खूप जास्त फायदा करणार आहे आपल्याला. जर इथलंच फक्त इथेच आपली धोंद लटकलेली असते ना, त्याच्यासाठी ही एक्सरसाइज खूप परफेक्ट आहे. हिचे पण आपल्याला वीस वीसचे तीन राऊंड करायचे आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने राहते. खाली वाकायचंय, मोठा श्वास घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नॉर्मल व्हायचंय. इकडचा दोन लटकलेली ना ती लवकरात लवकर आपली कमी होते. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. परत हात आपण वरती नेलेले आहेत अशा पद्धतीने, पोट आतमध्ये घ्यायचं एकदम दाबून, वरती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नॉर्मल व्हायचं आहे. ही पण आपल्याला वीस वीसचे असे दोन राऊंड करायचे आहेत. खूप जास्त फायदा करणार आहे इकडच्या फॅटसाठी आणि इथल्या फॅटसाठी देखील. ज्या पण एक्सरसाइज दाखवते त्या सगळ्या पोटासाठी खूपच जास्त फायदा करणार आहेत. जर पोट कमी करायचं आहे तर नक्कीच ह्या एक्सरसाइज आपल्याला करायच्याच आहेत. एक महिनाभर कंटिन्यू. एका महिन्यातच आपल्याला छान रिझल्ट भेटतो. तसं आता पंधरा दिवसातच भेटतो, पण एका महिन्यात अजून छान रिझल्ट भेटतो. जर तुम्ही खाण्यावरती कंट्रोल करत असाल तरच भेटणार आहे जास्त चांगला रिझल्ट. खाण्यावरती कंट्रोल करत नाही तर थोडासा रिझल्ट आपल्याला कमी भेटतो. म्हणून आपल्याला गोड गोड पदार्थ कमी खायचे, पाणी जास्त प्यायचं, सलाड जास्त खायचं आणि मग आपला रिझल्ट बघायचा किती शंभर टक्के भेटतो. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. अशा पद्धतीने आपण उभे आहोत. अशा पद्धतीने हात वरती नेले. एक, दोन, तीन, चार, हात असे बांधून ठेवायचे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि नॉर्मल व्हायचं. प्रत्येक एक्सरसाइज तुम्ही वीस वेळेस केलेली, एक ब्रेक घ्यायचा पाच सेकंदाचा, त्याच्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज करायची. खूपच खूपच जास्त आपल्या पोटासाठी आपल्याला फायदा भेटणार आहे या एक्सरसाइजचा. आता करायचं काय आपल्याला, एक लास्ट एक्सरसाइज तुम्हाला दाखवते. खूप जास्त आपलं पोट असं खेचणार आहे या एक्सरसाइजनी. कमरेवरती अशा पद्धतीने हात द्यायचे आपल्याला आणि पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, इतकं ठेवायचं आणि करायचं काय, मोठा श्वास घ्यायचा, पोट आतमध्ये घ्यायचं. एक, अशा पद्धतीने दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर खूप जास्त फायदा करणारी ही लास्टची पण एक्सरसाइज आहे. आपलं पोट आहे ना ते एकदम खेचल्या जाणार आहे, आपले मसल पोट खूप स्ट्रॉंग होणार आहेत. आपले आतडे खेचल्या गेल्यामुळे आपले कमी कमी होत जातात, साईडची चरबी पण आपली वितळते लवकरात लवकर. तर ह्या एक्सरसाइज तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला देखील विसरू नका आणि एक्सरसाइज करायला तर अजिबातच विसरू नका. जर खरोखरच पोट कमी करायचं आहे ना तर ह्या एक्सरसाइज खूप सोप्या आहेत. तुम्ही बघितलं असेल एकाच जागेवरती उभी राहून मी एवढ्या एक्सरसाइज केलेल्या आहेत, तर तुम्ही देखील आरामात करू शकता आणि खूप सोप्या आहेत. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पोट अगदी कमी करायचं आपल्याला एका महिन्यातच.